गेल्या वर्षीच्या गळीत हंगामातील उसाला प्रतिटन शंभर रुपये दुसरा हप्ता देण्यासाठी तीन ऑक्टोबरपूर्वी बैठक घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलंय. या बैठकीत थकीत एफआरपी प्रश्नी निर्णय होणार की आश्वासनावर बोळवण होणार याकडे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. केंद्र सरकारच्या शुगरकेन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्टनुसार एकरकमी एफआरपीचा कायदा पूर्ववत करावा, तसंच गेल्या वर्षीच्या गळीत हंगामातील ऊसाला थकीत प्रतिटन शंभर रुपये दुसरा हप्ता मिळावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचं शस्त्र पुन्हा उपसलंय. त्याचाच एक भाग म्हणून बुधवारी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर असणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना काळे झेंडे दाखवण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जाहीर केला होता. मात्र तत्पूर्वीच पोलीस प्रशासनानं संघटनेच्या कार्यकर्त्यांवर कारवाईचा बडगा उगारला होता. या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीमध्ये लक्ष घालण्याची विनंती मुख्यमंत्री शिंदे यांना केली होती. त्यानुसार मुख्यमंत्री शिंदे यांनी तीन ऑक्टोबरपूर्वी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न सोडवला जाईल असं आश्वासन दिलं. या बैठकीत थकीत एफआरपी आणि साखर नियंत्रण कायद्यामध्ये होणाऱ्या संभाव्य बदलावर तोडगा निघणार की केवळ आश्वासनावर बोळवण होणार असा प्रश्न ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून विचारला जातोय. गेल्या वर्षी संघटनेच्या वतीनं शिरोली पुलावर दहा तास रास्ता रोको आंदोलन केलं होतं. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रतिटन थकीत शंभर रुपयांचा प्रश्न मार्गी लावला होता. या आश्वासनाला आता वर्ष होत आलं तरी त्याची पूर्तता झाली नसल्यामुळं येणाऱ्या बैठकीतही या घटनेची पुनरावृत्ती होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.